महाराष्ट्रातील परवाना कक्षेतील बार्स व लाऊंज बार्स 14 जुलै 2025 रोजी बंद ठेवण्यात येणार आहेत. यामध्ये मद्यावरील व्हॅट 5 टक्क्यावरून 10 टक्क्यापर्यंत दुप्पट करण्यात आला आहे. तसेच परवाना शुल्कात 15 टक्क्यांनी वाढ 2025-26साठी करण्यात आले आहे. देशी विदेशी दारूवर उत्पादन शुल्कात 60 टक्क्यांनी वाढ केली आहे. यामुळे महाराष्ट्रातील बार्स व लाऊंज बार्स व्यावसायिक हवालदिल झाले आहेत. यासाठी या आंदोलनासंदर्भात पुणे रेस्टॉरंट अँड हॉटेल्स असोसिएशनतर्फे पुण्यातील श्रमिक पत्रकार संघात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेस पुणे रेस्टॉरंट अँड हॉटेल्स असोसिएशनचे अध्यक्ष गणेश शेट्टी, उपाध्यक्ष जवाहर चोरगे, उपाध्यक्ष विश्वनाथ पुजारी, खजिनदार मोहन शेट्टी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुणे रेस्टॉरंट अँड हॉटेलर असोसिएशनचे अध्यक्ष गणेश शेट्टी म्हणाले की,
माझं नाव गणेश शेट्टी. मी पुणे रेस्टॉरंट अँड हॉटेलियर्स असोसिएशनचा अध्यक्ष आहे. जवाहर चोरगे हे आमचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत. विश्वनाथ पुजारी हे आमचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत. मोहन शेट्टी हे आमचे ट्रेझरर आहेत आमच्या संघटनेचे. आम्ही पुण्याचे हॉटेल असोसिएशनचे संघटना आहे, पुणे पुणे डिस्ट्रिक्ट. सगळ्यांना आमच्याही हॉटेल तुमच्या मार्फत आम्ही सगळ्या हॉटेलर्सना अपील करतो, परमिट रूम्स 14 तारखेला बंद करावे, कारण आपण अख्ख्या महाराष्ट्राने ठरवलेलं आहे की हॉटेल बंद करायचं, बंद पुकारलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांना ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण सगळ्यांनी एकजूट दाखवून हॉटेल 14 तारखेला हे आम्ही अपील करतो, 14 जुलैला सकाळपासून संध्याकाळपर्यंत परमिट रूमनी बंद करावं.
सर, हे बंद पुकारण्याची तुमच्यावर का वेळ आली? काय तुमची भूमिका आहे नेमकी?
नाही, आमची भूमिका का आली, गव्हर्नमेंटने लागोपाठ तीन तीन टाईपचे वेगवेगळे टॅक्स गेले 4 महिन्यात त्यांनी आमच्यावर लादलेले आहेत. त्याच्यामुळं आमचं फार मोठं आर्थिक आमच्यावर बोजा आलेला आहे आणि त्या आर्थिक बोजामुळं आम्हाला बाहेर पडणं एवढं सोपं नाही. गव्हर्नमेंटने आम्हाला रिलीफ दिलं पाहिजे आणि त्यांनी आमच्या दृष्टीने वॅट ॲबॉलिश करायला पाहिजे, कारण आम्ही ऑलरेडी इथं जीएसटीमध्ये आहेत आणि लिकरमध्ये ते टॅक्स भरलेलं जातं. ऑलरेडी पॉईंटवर 350% लिकर घेतलेलं जातं, त्याचे टॅक्स भरलेलं जातं. हे डबल टॅक्सेशन होतं. त्यांच्याकडनं पण टॅक्स घेताय तुम्ही, परत आम्ही विकतो आमच्याकडनं पण टॅक्स घेताय, इथं आम्ही जीएसटी भरतोय, तर आमच्यावर तो फार मोठा आर्थिक बोजा आहे. त्यामुळं आम्ही आमचा व्यवसाय, आम्हाला सगळ्यांना अशी भीती की 30-40% आमचा व्यवसाय कमी होणार आहे, कारण वाईन शॉपमध्ये जे लिकर विकतात आणि आमच्या परमिट रूममध्ये जे लिकर होतं त्याचा डिफरन्स खूप असणार आहे. त्या डिफरन्समुळं काय होतं, लोक परमिट रूमकडे वळतील, लोक मग काय करतील, गाडीत बसून दारू पितील, काही फुटपाथवर बसून दारू पितील, काही अशा ठिकाणी पितील की तिथं काय वाईन शॉपमध्ये घ्यायचं, कारण वाईन शॉपमध्ये तुम्हाला बसायला जागा देत नाही, परवानगी नाही आहे. त्यामुळे ते तिकडनं वाईन शॉपमधनं गाडी घेतील, गाडीत पितील किंवा फुटपाथवर पितील, कुठे असे ओपन जागेत ग्राउंडवर वगैरे पितील. त्याच्यामुळे सोशल लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होण्याचे चान्सेस खूप जास्ती आहेत. सोशल म्हणजे पब्लिकमध्ये तुम्ही असं करत असाल की लहान मुलावर किंवा इतर जे लोक पित नाहीत त्यांच्यावर परिणाम होण्याचा चान्सेस जास्ती आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे आम्ही इतके वर्ष लिगली व्यवसाय करतो, त्यांना तुम्ही लिगली व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन करायला पाहिजे त्यांना, ना की हे असे काही जास्त टॅक्स लागून त्यांनी इलिगलकडे वळू नये. हे आमचं
सर, 14 तारखेच्या बंदामध्ये कोण कोण सहभागी असणार आहे आणि जर 14 तारखेचा बंद यशस्वी नाही झाला किंवा सरकारने तुमच्या मागण्या मान्य नाही केलं तर पुढची भूमिका काय असणार?
14 तारखेला आम्ही सगळ्यांनी, आमच्या सगळ्या परमिट रूमांनी, ऑल ओव्हर महाराष्ट्राने रात्री 11पर्यंत त्यांनी हॉटेल बंद करावे, बंद ठेवावे आणि टोटल महाराष्ट्र असोसिएशनला सपोर्ट करावे सगळ्यांनी.
रात्री 11 पर्यंत.
आपल्याच ह्याच्यासाठी ते आहे. आणि हे आता आम्ही जे कमिटी नेमली आहे, ते आम्ही गव्हर्नमेंटची ते कमिटीनी, गव्हर्नमेंटने जर आम्हाला आमंत्रण केलं तर ते कमिटी गव्हर्नमेंटचे जाऊन निगोशिएशन करेल, त्यांच्याशी बोलेल, आमचे मतं त्यांना मांडतील. बाकी लोकांनी हजारो वेळेला ते मांडलेले निवेदनं दिलेत सगळ्यांना, सगळ्यांनी आपापल्या आमदारांना दिलेत, आपल्या आपल्या लोकल आमदारांना, लोकल खासदारांना, लोकल मिनिस्टरनी, सगळ्यांनी आम्ही सगळा प्रयत्न केला आहे.